Good morning, Shri Swami Samarth. Swamini's लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सकाळी सकाळी बघा आज पंचपाळामध्ये कुंकू भरायला घेतलेला आहे. तर माझ्याकडे तीन चार प्रकारची पंचपाळं आहेत आणि काय होतं मग मी ठेवून ठेवून वापरते. पितळी दोन आहेत, असे स्टीलचे दोन आहेत आणि बारके दोन दोन ह्याचे करंडे पण भरपूर आहेत. तर मग मी आता काय केलं, हे रांगोळी काढण्यासाठी म्हणजे रांगोळीमध्ये कुंकू टाकायला लागतं ना, तर त्याच्यासाठी हे स्टीलचं केलं आहे. आता ह्याच्यातच तांदूळ वगैरे उमरापूजन करताना लागतात, त्यामुळे ह्याच्यात भरून घेतलं. आणि आता सणवार आलेले आहेत, गौरी गणपती आलेले आहेत, त्यामुळे पंचपाळा जेवढी घरामध्ये असतील ना तेवढी लागतातच लागतात. हळदी कुंकाला देवाचं देवापाशी वेगळं, हळदी कुंकाला परत गौरी गणपतीच्या तिथं वेगळंच, असं चाललेलं असतं. त्यामुळे आता हे स्टीलचं एक काढलेलं आहे, ते रांगोळीसाठी स्पेशल, की दारामध्ये रांगोळी काढायची असेल ना तर हे स्टीलचं घरामध्ये होतं ठेवलेलं, ते काढले. आणि जे माझं पितळी रोजचं आहे ना ते आता घासून बिसून त्याला गौरी गणपतीसाठी त्या त्याच्यामध्ये हळदी कुंकू भरून घेते. इकडे आज खूप दिवसातनं ऊन पडलं होतं, त्यामुळे सूर्यनारायणाला पाणी घालायला आलेले आहे, म्हणजे जल अर्पण करायला आले. त्याचबरोबर बागेतली फुलं पण तोडून न्यावी म्हटलं, फुलं भरपूर आलेत. आणि बाग बघू शकताय, असं वाटतं की कोकणामध्येच आहो आपण राहायला. इतकी छान सुंदर मस्त अशी बाग बघा आपली बहरलेली. आणि ह्या वर्षी कसा पाऊस पण खूप झाला आणि त्या मे महिन्यापासूनच एकतर पाऊस होता आणि त्यामुळे भरपूर अशी आपली बाग हिरवीगार झालेली आहे. झाडं सगळी अशी मोठी झालेली आहेत. जे जे झाड लावलं, जे जे रोपटं लावलं ते रुजलं आणि खूप छान आलेले आहेत. आता मला परवा एका ताईने कमेंट केली होती की जास्वंदीची ताई झाडं लावा, तर जास्वंदीची ताई पाच सहा प्रकारच्या जास्वंदी आहेत.
अष्टगंध कलरची आहे, गुलाबी कलरची आहे, लाल कलरची आहे, पांढऱ्या कलरची आहे. पण सध्या सगळी झाडं जेवढी जास्वंदाची आहेत ना तेवढी सगळी झाडं बारकीच आहेत. आणि कांड्यासुद्धा बघा बोर बऱ्याचशा रोप रुजवलेल्या आहेत मी, आता त्यासुद्धा चांगल्या फुटलेल्या आहेत अशा लाल कलरच्या जास्वंदीच्या. तर अशा खूप सारी झाडं लावलेली आहेत. आता ती बारीक आहेत त्यामुळे त्याला फुलं आणखी लागत नाहीत, पण पुढच्या वर्षी हीच झाडं आहे ना आणखीन गच्च भरलेली असतील फुलांनी. एवढी छान गेल्या वर्षी ह्या ह्या दिवसामध्ये ह्या बागेमध्ये फक्त आणि फक्त ही झाडं दिसतात ना, हे झाडं खूप छोटी छोटी होती, म्हणजे गेल्या वर्षीच ह्या झाडांची लाग लागवड केली होती आपण बागेमध्ये. तर त्यामुळे एकही झाड ह्याच्यातलं मोठं नव्हतं किंवा फुल तर नव्हतंच नव्हतं. ही बाग अख्खी सुनसान होती ह्या दिवसामध्ये गेल्या वर्षी, म्हणजे लावलेली होती नुकतीच झाडं. आणि आता बघू शकताय तुम्ही एका वर्षामध्ये रिझल्ट आपल्या झाडांचा खूप छान. बघा मनापासून कुठलीही गोष्ट केली ना की ती हीच होते, सक्सेस होते. आणि आवड असली पाहिजे, आवड असली की कुठल्याही गोष्टीमध्ये आवडच असणं गरजेचं असतं. आणि मला कसं, मला असं स्वतःच्या हक्काच्या झाडांची फुलं मला माझ्या देवांना व्हायला खूप आवडतात. मला असं वाटायचं की आपली बाग असावी, त्या बागेमध्ये भरपूर अशी फुलं असावी, तीच फुलं मी झाडांना आपल्या देवांना व्हावी असं मला सारखं वाटायचं. त्यामुळे मग मी ही बाग जी आहे ना ही माझी खरंच खूप मनापासून ही बाग लावलेली आहे. अगदी सगळी फुलांची झाडं लावलेली आहेत, मी दुसरा कशाचा विचार केलेला नाही, काय लावावं काय नाही. आणि बघू शकताय तुम्ही छोटंसंच झाड आहे गुलाबाचं, तर एवढ्या सगळ्या कळ्या आलेल्या आहेत. आता सगळ्या जवळपास सगळ्या गुलाबांच्या झाडाला भरपूर अशा कळ्या आल्या आहेत. ह्या गुलाबाच्या झाडावरती ह्या मोठ्या झाडाची सावली पडत होती, त्यामुळे मी ती झाडे व्यवस्थित असं बांधून घेतलं. आणि हे बघा हे सुद्धा झाड गेल्याच वर्षी लावले आणि त्याला फुलं आलेत. आणि हे बघू शकता नागवेलीचा वेल किती सुंदर आलेला आहे. तर अशा पद्धतीनं आपल्या बागेची तुम्हाला सफर पण केली सकाळी सकाळी आणि खूप छान. आणि आज खूप दिवसातनं पाऊस उघडलेला आहे, जवळपास पंधरा तीन आठवडे झाले आपल्याकडे ऊन अजिबात नव्हतं, रोजचा खूप पाऊसच पडत होता. तर आज छान ऊन पडले आणि आता दारातलं सुद्धा सगळं सुकायला लागलेलं आहे, नाहीतर आमच्या दारामध्ये खूप चिखल झाला होता, सगळीकडे अशी चिकचिक चिकचिक झाली होती. पण आज ऊन पडले त्यामुळे आता हे सगळं वाळायला लागले. आणि मला तर असं वाटतं की आता गौरी गणपती जाईपर्यंत म्हणजे गौरी गणपती होईपर्यंत अजिबात पाऊस पडू नये, नाहीतर खूप चिकचिक चिकचिक वाटतं आणि खूप वैताग पण येतो. तर आता सणवार आलेले आहेत आणि मस्त असं जरा थोडंसं ऊन पडावं असं वाटतं. सणावारामध्ये पाऊस चिखल असं नको नको वाटतं, म्हणूनच म्हटलं आता सणावाराचे दिवस आलेले आहेत आणि आता पावसाने उ उघडीक घ्यावी थोडीशी. तर त्याचबरोबर आज सुंदर अशी छोटीशी गणरायाचीच रांगोळी काढली होती, ती मिनी ब्लॉगमध्ये शेअर केलेली आहे तुमच्याशी. इकडे छान असं उंबऱ्याचं पूजन म्हणजे आपलं हळदी कुंकू लावून उंबऱ्याची पूजा करून घेत असते. पहिला उंबरा स्वच्छ पुसून घेते रोज आणि त्याचबरोबर हळदी कुंकू लावून उंबऱ्याची पूजा करत असते. तर खूप छान वाटतं बघा, प्रसन्न वाटतं उंबऱ्याची पूजा सकाळी केल्यानंतर. आणि त्यानंतर मग नित्यदेवपूजा असते आपली रोजची.
तर उंबऱ्यावरती सुद्धा पावलं वगैरे काढून घेत असते. कधी पावलं काढते, कधी डिझाईन काढते, तर असं असतं. एक ना एक एक ना एक काय ना काय चाललेलं असतं. तर आता बघा ही रांगोळी काढते, गिराईक आलेलं आहे त्यामुळे उठावं लागतं. असं बऱ्याच वेळा होतं बघा ताईंनो. बऱ्याच वेळा काय होतं, देवपूजा करत असले किंवा रांगोळी घालत असले, हे गेलेले असतात ना कामावरती, त्यामुळे आपलं घराच्या तिथंच किराणा शॉप आहे ना, त्यामुळे तर त्या दुकानाचं गिराईक आलं की द्यायला उठावंच लागतं. एका ताईने विचारलं होतं कमेंट, त्या पहिले माझ्या जुन्या सबस्क्रायबरच आहेत, त्यांनी विचारलं होतं की ताई दुकान किराणा तुम्ही बंद केलं का काय? पण नाही बंद केलेलं, चालूच आहे. बंद करून काय करणार, एक तर तेवढीच करमणूक आहे माझ्याकडं, म्हणजे त्याच्यामुळे वेळ तरी जातो. देवाचं आपलं हे सगळं होतं दहा वाजेपर्यंत, त्यानंतर मग तिथून पुढचा घरातली कामं झाल्यानंतर मग बाकी वेळ कसा जाणार. इथे एकतर आजूबाजूला पण जास्त घरं नाहीत आणि हे कसं शिक्षक कॉलनी आहे त्यामुळे आजूबाजूला घरं वगैरे नाहीत, त्यामुळे कसं करमणूक पाहिजे, त्यामुळे किराणा दुकान आपलं चालूच असतं. लहान मुलं येतात, मोठी माणसं येतात, बायका येतात, मग तेवढंच थोडंसं गप्पा मारत वगैरे बसतं. नाही तर एकटं काय करणार, समर्थ नसल्यानंतर एकट्याचं खूप अवघड होतं इथं. मग त्यामुळे ते कर करमणूक आहे आणि दुकानाचं कसं त्यामुळे मी चालूच ठेवलेलं आहे. तर इकडे आपली सुंदर पूजा वगैरे झालेली आहे आणि तुम्ही मंगल कलश बघू शकताय. आणि देवघराकडे आला ना, अचानक जर पाहिलं ना तर डायरेक्ट असं वाटतं की साक्षात तुळजाभवानी आईसाहेबच बसलेलं आहे. तितकं छान वाटतं त्या मंगल कलशाकडे बघून. आणि आता सध्या मी आंब्याची पानं लावत नाहीत त्याच्यामध्ये, नंतर लावेन मी. आता आहेत आंब्याची पानं पण लावतच नाही मंगल कलशामध्ये. आणि आता बघा, आपल्याला नारळ जर लवकरात लवकर उगवायचा असेल, जर आपल्या देवघरातला नारळ आपल्याला वाटत वाटतं ना की उगवावा, कारण नारळ उगवलेला खूप चांगला असतं, शुभ असतं. तर त्याच्यासाठी काय करावं तुम्हाला सांगते मी. नारळ उगवण्यासाठी तर माझे तीन नारळ उगवलेले आहेत. तर नारळ उगवण्यासाठी काय करावं, एक तर नारळ घेतानाच हेल्दी घ्यायचा, म्हणजे असा मोठा चांगला नारळ बघून घ्यायचा. एकदा छोटासा नारळ अजिबात घ्यायचा नाही, मोठा असा दणकट नारळ असावा, म्हणजे मोठा असावा, मोठ्या आकाराचा असावा, कारण तो पूर्ण परिपक्व झालेला असतो नारळ आणि पाणी भरपूर असावं नारळामध्ये. असा नारळ बघून घ्यायचा. तुम्हाला अख्खा असाच ठेवायचा असेल तर ठेवायचा, किंवा असं थोडंसं बाजूने त्याचं केसर काढून ठेवलं तरी चालेल. जर तुम्हाला असं मळवट वगैरे भरायचं असेल तर असं केसर काढायचं, छान वाटतो. आणि त्यानंतर तसा नारळ घ्यायचा. मंगल कलश कसा स्थापन करायचा आहे ते आपल्याला सांगितलेलं आहे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये, तरीसुद्धा सांगते. एक स्वच्छ सुंदर असा कलश घ्यायचा, तो स्वच्छ करून घ्यायचा, त्याच्यामध्ये पाणी भरायचं, स्वच्छ प्यायचं, हळदी कुंकू अक्षता टाकायचं, त्याच्यामध्ये एक सुपारी टाकून ठेवायची. एक रुपयाचं नाणं मंगल कलशामध्ये टाकायचं नाही. कसं आहे बघा, मंगल कलशामध्ये सुपारी, हळदी कुंकू, अक्षता एवढं टाकायचं, फुल टाकायचं. आणि त्यानंतर आपल्या देवघरातल्या उजव्या साईडला कलश स्थापन करायचा. आता माझा उजव्या साईडला नाही आहे कारण जागा नाही आहे म्हणून.
उजव्या साईडला तुमच्या देवघरामध्ये जागा असेल तर उजव्या साईडला तुम्ही कलश स्थापन करू शकता. तर माझ्या इथं जागा नाही, त्यामुळे जिथं जागा आहे तिथं मी स्थापन केलेलं आहे. त्याच्याखाली एक तांदळाची डिश ठेवायची, त्याच्यावरती सुद्धा हळदी कुंकू टाकायचं. तांदूळ आठवड्यातनं एकदा बदललं तरी चालेल. तर असं. आणि नारळ उगवण्यासाठी काय करायचं तर रोज पूजेमध्ये नारळ धुवून घ्यायचा. जो नारळ आपण ठेवलेला असतो ना, आणि कलशातलं पाणी कसं नारळ स्वच्छ धुवून घ्यायचा. कलशातलं तुम्हाला पाणी रोज बदलणं होत असेल, शक्य होत असेल घासणं तर रोज बदलायचं, नसेल तर मग मंगळवारी शुक्रवारी बदललं तरी चालेल. तर मी काय करते, एखाद्या वेळेस राहिलंच तर मग मी मंगळवारी शुक्रवारी, नाही तर शक्यतो आता होतंच माझं. आणि कलशातला मात्र नारळ रोज वरून धुवायचा, म्हणजे कसं होतं नारळ ओला राहतो आणि लवकरात लवकर नारळ आपला उगवतो. आणि तो उगवलेला नारळ काय करायचा, आता तुम्हाला जागा असेल तर तुमच्या बागेमध्ये तुमच्या शेतामध्ये तुम्ही लावायला देऊ शकता. जागा नसेल तर तुम्ही कुंडीमध्ये थोडे दिवस लावा आणि त्यानंतर तो नारळ तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये लावायला द्या, जेणेकरून तुम्हालासुद्धा त्या मंदिरामध्ये नेहमी गेले की आठवण राहील आणि मंदिराच्या परिसरामध्ये नारळ लावायला दिलेला आपल्याला पुण्य पण मिळेल. त्यामुळे नेहमी असं करायचं. आता मी पुण्यामध्ये होतो त्यावेळेस एक नारळ मी बहिणीच्या शेतात लावायला दिला होता, एक नारळ मी चुलत भावाच्या शेतात लावायला दिला होता आणि एक नारळ मी मंदिरामध्ये दिला होता लावायला. तर अशा प्रकारे जेवढे नारळ उ माझे मीही केले तेवढे नारळ मी कुठं ना कुठं देऊन टाकले. आता हा नारळ जो उगवलेला आहे ना तो मी माझ्या बागेतच लावणार आहे. मी इकडे तिकडे कुठं नाही लावणार, कारण आपल्याला जागा आहे भरपूर. त्यामुळे इकडे छान अशी मस्त देवपूजा झाली. आपल्या बागेमधली पांढरी फुलं भरपूर अशी होती, ती सगळी आणली आणि छान सुंदर अशी देवपूजा करून घेतली. गुलाबाचं फुलसुद्धा मिळालं आणि आता आपल्या भरपूर गुलाबाला कळ्या आल्या, त्यामुळे आता गुलाबाच्या फुलाचं काही टेन्शन नाही. गौरी गणपतीमध्ये तर आपल्याला भरपूर आता फुलं येणार आहेत. पण जास्वंदाचीच फुलं आता सध्या नाही आहेत, कारण जास्वंदाची झाडं बारकी आहेत ना, त्यामुळे. तर इकडे आरती वगैरे करून घेते. आरती करून घेतली की घरामध्ये खूप प्रसन्न वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं आणि आपण आपली पूजा केलेली आहे ना ते सफल होते. म्हणजे त्या पूजेचं फळ आपल्याला आरती केल्यानंतरच मिळते. त्यामुळे आपली साधी सिंपल गणपती बाप्पाची आरती करायची. देवपूजा झाली की आठवणीने आरती करायची. मी नेहमी सांगत असते व्हिडिओमध्ये की ज्या ज्यावेळेस पूजा होईल त्या त्यावेळेस आवर्जून आरती करायची. आरती केल्याने आपले आपली देवपूजा केलेली ती आपली सफल होत असते. तर आज खूप दिवसातनं ऊन पडलं होतं, त्यामुळे कपडे धुवायला आज मी बाहेर आले. जे आपलं इथं हे आहे ना तिथं बाहेर आले आणि आपली बाग बघू शकता, इतकी सुंदर छान मस्त अशी बाग. आणि कपडे धुवायला बाहेर येण्याचं कारण कारण ऊन पण पडलं होतं, जास्तीचे कपडे पण होते, म्हटलं कपडे धुवून घेऊया. आणि इथून तिथून दोरी बांधलेली आहे, ह्यांची कपडे होते. आता पाऊस चालू होता ना आठ दिवस, तर कपडे मी साठवून ठेवले होते. म्हटलं पाऊस ज्या दिवशी ऊन पडेल त्या दिवशी कपडे धुवायला येतील. त्यामुळे मी काय केलं होतं, कपडे जास्तीचे साठवूनच ठेवले होते. आणि आज छान ऊन पण पडले आणि मस्त असं वातावरण आहे थोडंसं, पण ऊन पडलेलं आहे.
त्यामुळे म्हटलं कपडे वगैरे धुवून घ्यावे. त्यामुळे घरातली सगळी कामं आवरून घेतली. दुकान तर चालूच आहे तिकडं आणि बाहेर कपडे धुवून घेते. आपल्या बागेची इथं नळ आहे, त्यानंतर इथं मी कपडे धुण्यासाठी केलेलं आहे ना, तर तिथं मी कपडे धुवून घेत असते. आता म्हटलं जोपर्यंत ऊन पडलेलं आहे रोज तोपर्यंत आपली बाहेर कपडे धुवून घ्यावे आणि जेवढे आपले कपडे पडलेले आहेत ना आतापर्यंत धुवायची तेवढी सगळी कपडे एकदाची धुवून घ्यावे. म्हणून मी बाहेर आता कपडे धुवायला आले आणि छान वाटतं बघा निसर्गाच्या सानिध्यात सकाळी छान असे कपडे धुवायला. अकरा साडे अकरा वाजलेले असतील. घरातली सगळी कामं उरकून घेतली, स्वयंपाक पाणी फरशा वगैरे पुसून घेतल्या सकाळी सकाळीच. आणि त्यानंतर मग म्हटलं कपडे निवांत धुवावी आणि ऊन पडलेलं असले की कपडे उशीर धुतले तरी काय हरकत नाही, वाळतात व्यवस्थित. इकडे छान असं वारं सुटले, बघू शकताय वारं किती. आजूबाजूला भरपूर असे झाड आहेत ना, त्यामुळे वारं सुटलं की कपडे लगेच वाळून जातात, एवढा काही प्रश्न येत नाही. आणि त्यातनं आज ऊन पण आहे, त्यामुळे म्हटलं सगळे कपडे धुवून घेतले आणि आता वाळत घालायचं काम चालू आहे. आणि अजून दोन तीन पॅन्टी पण राहिलेत, त्या पण हे करायच्यात. तिकडे सगळी कपडे वगैरे सगळं धुवून घेतली. चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.